प्रेग्नन्सीमध्ये आईची गरज असते आणि लागतेच आणि हे मी डिनाय नाही करू शकत. आई नाही आहे ना आणि ते फिलिंग माझं कोणी कंप्लीट करू नाही शकत, म्हणून मी कुणाची मदत घेत नाही. कारण की आईने जे केलं असतं ना माझं, ते कोणीच करू नाही शकत, म्हणून मी कुणाची हेल्प घेत नाही आहे.
हो,
कारण की मला खूप लोकांनी मेसेजेस केले की मदत घ्यावी, मदत करावी, पण जे आई करू शकते ना ते कोणीच नाही करत.
ते अजून कोण नाही करू शकत.
तर ते फिलिंग मला पहिल्यांदा आलं हॉस्पिटलमध्ये जाताना. माझ्याबरोबर बहीण होती, वडील होते, माझे सासू सासरे येणार होते. पण माझं असं होतं की जे मला मिळालं नाही ना ते मी जे कोणी बाळ, मुलगा मुलगी होईल तिला मी डेफिनेटली पूर्ण देणार आणि मी स्वतः इतकी हेल्दी राहणार की मी आत्ता ज्या वयाला आहे त्या वयापर्यंत तरी मी तिच्याबरोबर राहणार, ती तेवढी होईपर्यंत, असं मी स्वतःला प्रॉमिस केलंय.
आपल्याला आपली आई नेहमी सांगत असते की जेव्हा तू आई होशील ना तेव्हा तुला गोष्टी कळतील. तुला कळतायत ना गोष्टी आता?
अगदी अगदी अगदी. आणि मला इतकं वाईट वाटतंय की मी जर माझ्या आईला कधी लहानपणी जर उलटं बोलले असेल, कधी रागात काही बोलले असेल, तर किती चुकीचं असतं. म्हणजे आई आपल्यासाठी इतकं करते, कारण की मी करतेय ना तिच्यासाठी, हे माझ्या आईने माझ्यासाठी केलं असणार आणि ही खूप मोठं सॅक्रिफाईस आहे.
हो. कसा बॉन्ड होता तुझा आणि तुझ्या मम्माचा?
खूपच छान. म्हणजे एकतर मी 14 वर्षाची असताना ती गेली, तर मला एवढं आठवत नाही, पण माझ्या आईचा आणि माझ्या बहिणीचा खूप छान बॉन्ड होता.
हो.
आणि माझा आणि तिचं, तिला मला इंजिनियर करायचं होतं आणि माझ्या बहिणीला डॉक्टर, तर म्हणून मी सायन्स पण घेतलेलं, 11वीत होते मी. पण फार ना मला तिच्याबद्दल आठवत नाही, मला फक्त एक फिलिंग आहे की आहे ना, मी ना तिला हग करायचे गं, ती पोळ्या लाटत असायची आणि मला तेवढंच आठवतं की मी तिला हग करायचे आणि ती तशीच लाटत राहायची पोळ्या. आणि ते एक फिलिंग आहे की मदरली माया जे असतं ना, तेवढंच मला आठवतं, बाकी मला काही आठवत नाही. पण आता हिचं सगळं करताना मला हेच होतं की मी काही ना काहीतरी बोलले असणार तिला कधीतरी उलटून, आणि 100% मी तिला काहीतरी बोलले असणार, आणि how dare I, असं कसं काही कोणी एखाद्या आईला बोलू शकतं. किंवा आत्ताही आपण इतके व्हिडिओज बघतो, इतके इंटरव्ह्यू बघतो, किंवा एखाद्या फिल्ममध्येही एखादा मूल एखाद्या आईला जर काही बोलणं, तर माझं असं होतं की आई इतकं सॅक्रिफाईस करते खरंच. कारण की चिन्मयची इन्व्हॉल्वमेंट आणि माझी इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे.
हो.
आणि बाबासाठी पण आहेत गाणी, पण आई खरंच का आई असते आणि आईचं का एवढं लोक करतात ना, हे आत्ता मला जाणवतंय की आई का महत्वाची असते.
खरंय.
आणि ते खरंच आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे मला आई झाल्यानंतर जास्त जाणवतंय.